श्री स्वामी समर्थ. अध्याय 7वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करती, जाणूनी यती परब्रह्मा. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी, हेरळी करांदिक शास्त्राशी, वतनी देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्यांसी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी बुवांसी शेवटी आणले. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगती कितीक होते तयावेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलली, वारंवार हास्य करीती, पाहुनी ऐसी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसलो हो. पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रांदिक ज्ञान यात काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी पातले आपुल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी स्वामिनी तुच्छ मानती. नित्य नियम सारोने ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावर वृश्चिक एकाएकी चढले असंख्ये, महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे ऐकूनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले, लवकरी बोबडे पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारसी, जागृत आली तयासी, त्यांनी धरुणी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काही अर्थ, ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवसी बुवा आले स्वामीपासी, पुसता मागील प्रश्नाशी, खदा खदा स्वामी हसले. मग काय बोलती यतेश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकासी काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानतोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता न येची. बुवा प्रती पटली खून, धरिती तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रूनी भरले नयन, कंठ झाला सदोदित.
तया समयापासून भक्त जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळोनी, ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमाध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थम परमस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा अनंत वेशानंता. राजे निजाम सरकार त्यांच्या पदरी दप्तरदार, राजे राय बहादर शंकरराव नामक. 6 लक्षणांची जहागीर त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकून गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास सुखभोग कैसा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैसीच ब्राह्मण संतपर्णे, बहुसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी त्रासलया भो यात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा तेथे व्याधी जाये दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रांत स्नाने करुणी पूजाद्रव्ये घेऊनी अर्पावया समर्थचरणी जाती अति त्वरेनी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदपरिसोत प्रेमळ भक्त अष्टमाध्याय गोढा. श्री स्वामीचरण विंदांपरमस्तु. श्री इति श्री स्वामीचरण चरित्र सारामृत अष्टमाध्याय श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुणी चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिका पारसी यवन भाविका दर्शना येती धावुनी. यात्रेसी गर्दी भारी सदानंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐसा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामीसेवका त्यात सुंदराबाई मुख्य स्वामीसेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणा लागुनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले ते तिची मन म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणून बाईसी येतुकी कार्य जरी करसी तरी 10,000 रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्म या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करुणी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकररावांची म्हणती लीला करुणी ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवसी खाना दिदला फकीरासी आणि शेख नूर दर्गासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटून लिंबपत्र 10 मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसमद. झाला स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणासी. प्रकृतीसी आराम पडला राव गेले सो नगराला काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेशी दर्शन आले अक्कलकोटासी घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदिले झाले. म्हणून व्याधी गेल्यानंतर रुपये देणे 10,000 ऐसा केला निर्धार त्याचे काही करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐसे या एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची कीर्ती शंकररावांची अजरामरही राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमो अध्याय गूढा. श्री स्वामीराज परमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ.